अरे यार, पाईप पाईप निघून गेला. गावाला पाणी लावायचं इथं थोडं राहिले, इथं भरून देतो. इकडे कांद्याचं नुकसान झालंय, लावून देतो एवढं. तालुक्याला जाऊन जाऊन कंटाळा आलाय. पंधरा दिवसांनी येणार होते माणसं, येतो येतो म्हणले, अजून आले नाही. कधी येता काय माहिती आता. नुकसान भरपाई कधी भेटणार काय माहिती. म्हणता येतो पंधरा दिवसांनी, अजून काय आले नाही. कधी मिळेल काय माहिती भरपाई. मग झाला का स्वयंपाक झाला?
झाला.
काय केली भाजी? भाजी काय केली?
उसळ. उसळ बनवेल.
उसळ बनवली. हा, मग कधी जेवायचं? एवढं झालं जेवायचं का? काय निंदू राहिली काय?
त्याच्यातलं हे आहे. हे आणला.
हा, पण झालंय ना.
घेऊन येऊ का जेवानी रे?
हा, मग घेऊन आल्या ती भाकरीन कालवण ते.
इथं.
हा, इकडेच जेवू. सर्व घेऊन ये वाटेमध्ये जाऊन. काय जेवून घे इकडं. एवढंच काम आहे ना आज?
एवढंच आहे.
आज बाया बाया सांगेल नाही ना?
नाही.
मग घेऊ का आधी जेवण करून घेऊ. काय येते घेऊन मग?
घेऊन येऊ का मग?
हा, ये घेऊन मग, मी आहे तर इकडंच. काय ये घेऊन ये भाकरीन ते. ए, लय लय झालंय का, पण खूप झालंय, काढून टाकावं लागलं एवढं.
हो दादा खेटरे, तुम्हीच का?
हा, मीच मीच मीच.
या या इकडे.
हो, आलो आलो साहेब, नमस्कार.
नमस्कार.
बोला.
आम्ही नाशिक मधून आलो.
बर, पंधरा दिवस झाले साहेब, बघा.
पण काय काय झालं होतं नुकसान?
किती नुकसान, दुष्काळ, पाऊस पडेल नाही, पाऊस पडेल नाही, नुकसान झालं शेतामधलं.
पाऊस पडायलाच नाही का? पण तो- तरी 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 नाही, पण बरोबर होतं ना हरभरा तसं जरा.
नाही ना, कुठं बरं वाटतंय? हे बघा ना, या इकडे बघा,
आता आम्ही ऑफिसमध्ये असतो, आम्हाला काय माहिती आता कसं असतं.
हे बघा, पाणी पडेल नाही.
हो का?
हो.
आणि किती काय म्हणजे कितीच नुकसान झालं?
अं, तरी एक लाखाचं, एक लाख.
बापरे, एवढे न- पन्नास टक्के भेटणार यावेळेस, यावेळेस नाही भेटणार सरकार.
नाही, खरा ना काय
खूप लोकांचं नुकसान झालंय ना, म्हणून यावेळेस.
अहो लय नुकसान झालं, शंभर टक्के थोडंच भेटणार तुमचं, एक लाखाचा माल थोडंच भेटणार तुम्हाला.
हा, यावेळेस एवढं नाही भेटत.
नाही, पण मग प- प- पन्नास टक्के तरी मिळालं पाहिजे बा. कारण नुकसान झाले ना, हे बघा ना.
आणि फायली कागदपत्र जोडले का सगळे तुमचे?
सर्व दिले, सर्व दिले, सर्व, हो, सर्व दिले.
सर्व दिले का? आधार कार्ड बिड सगळं?
किती दिवस झाले तुम्हाला देऊन सगळं?
हो, तरी पंधरा ते वीस दिवस झाले.
पंधरा दिवस.
बँकेचं पासबुक जोडलं का त्याला?
सर्व दिले मी.
हा.
बघा ना, तेवढं बघा ना, हे बघा.
नाही नाही, आवाज ये- बरं हे ब- प्रिया लिहून घे, लिहून घे.
हो, शेतकऱ्याचं स- सर्व हाल आहे.
पूर्ण नाव लिहून- दा- नाव सांगा, नाव सांग, पूर्ण सांग.
नाव सांगा तुमचं.
दादा त्र्यंबक क्षेत्र आहे.
हा.
हम्म.
आणि कोणतं शिवार आहे? वासाळी शिवार आहे ना?
हो, वासाळीच आहे, वासाळी.
किती तरी ही जागा जमीन?
ही आमची तरी चार एकर आहे.
चार एकर.
हो, त्याच्यात
मग नुकसान नाही याचे एक एकर मध्ये झाले का सगळं?
नुकसान तरी किती?
हा, दीड एकर मध्ये झाले.
दीड एकर मध्ये का?
हो,
दीड एकर लिहून घे.
तेवढं बघा बा साहेब.
नाही, बघावं लागेल पण आधी आधी कसं
काय लावलं होतं तुम्ही शेतीत?
हा, आता हे हरभरा लावलेला आहे.
शेतात काय लावलं होतं? हम्म.
हरभरा गेला, कांदे गेले.
कांदे गेले का?
कांदे पण गेले.
हो, कांदे गेले ना, कांद्याचं फार मोठं नाही, अवघड आहे साहेब, आता काय सांगायचं तुम्हाला.
बापरे, अवघड आहे शेतकऱ्याचं, अवघड आहे बाबा. नाही नाही
हो, ते शेतकऱ्यालाच माहिती आहे शेतकऱ्याचा.
नाही आले आता काय आता.
हो, मातीत पैसे टाकतो शेतकरी,
लवकर होणार नाही ना पण ते आता.
मग काय अवघड आहे शेत.
कधी येतात कधी नाही येते, आणि आले तरी भाव लगेच सरकार दाखवून जातं.
नाही नाही
काय सांगतात ते क- कसं चाललं ते आमच्या आम्हाला माहित आहे.
नाही नाही तू नाही, आता बरेच लोक म्हणले का दा- नाही नाही, बरोबर आहे.
हो
खूप लोकांचं झालंय ना नुकसान आता, मग ते एवढं नाही भरपाई एवढी नाही देता येणार.
हो, देतो मग नुसतं त्यालाच माहिती आहे मॅडम, काय सांगते आता. असं नाही.
तर ते सरकारनेच सांगितलंय, वरूनच सांगितलंय आता.
नाही आहे,
पन्नास टक्केच मिळणार आहे
हम्म.
पन्नास टक्के मिळणार.
म्हणजे, पण तुम्हाला पण जाईल अं, तेवढं.
बर, नाही तेवढे का होईना बघा, चोर नाही तर त्याची लंगोटी का होईना, पण तेवढी द्या बा.
नाही, सरकार तर फारच आहे. आपण आता आम्ही सरकारीच कर्मचारी, पण आमचं काय चालतं?
हो हो हो.
आम्ही तुमची फाईल पाठवली आहे, पण ते काय झालं माहिती तुम्हाला सांगू का?
बर, सांगा.
इकडं कोण नाही ना ते ते वरचा साहेब आहे ना, तुम्हाला माहिती सरकारी काम आहे, त्याला टेबला घालून काहीतरी द्यावं लागतं असं आहे ना?
हा, नाही नाही नाही. हा, हो, मी इकडून तिकडून पैसा जमा करेल आहे.
हो का?
हो, मी सासरवाडीवरून पैसे आणले काही, काही हप्त्याने काही काढले, काही व्याज.
अरे रे, सावकाराचे काढले का?
हो, सावकाराचे पैसे काढले आणि इकडून तिकडून आणले ते.
अरे बा, शेतकऱ्याचे खरंच आले ना.
तुम्हाला काय सांगायचं आता, एवढा पैसा शेतीत टाकून दिलाय, हे बघा, काय सांगता आता, तुम्हाला कुठून देणार?
हा.
आमचेच खायचे पंचायत सर्व, तर ते कसं चाललंय ते आम्हाला माहिती आहे.
नाही पण नाही, आम्हाला पैशाची गरज नाही, आम्हाला चांगली पेमेंट आहे का, आम्हाला गरज नाही, पण ते
हा.
तुम्ही
वरच्या साहेबांना काहीतरी खर्च पाणी करावं लागेल.
लवकर तुमचं जर पटकन करायचं असेल ना, तर मग
ते म्हणजे आता किती
हा, तरी मग किती द्यावं लागतील?
ते करावंच लागेल ना.
वीस वीस एक हजार रुपये लागतील.
हम्म.
मग होईल का नक्की काम होईल?
हो हो लक नक्की.
काम काम अरे तुमचं आता मी आता वीस, तुम्ही आजचा उद्या समजा वीस दिले सकाळी, चार दिवसात तुमच्या अकाउंटला पैसे येऊन जातील.
हा
अहो तुम्हाला त्या फु- फुकटचे तीस तरी तीस तरी मिळतील ना, वीस जरी गेले.
आम्ही आमच्यासाठी नाही मागत आहे, आमचे जे काम करतील ना लवकर.
अहो ते सगळं त्यांना त्यासाठी लागतच ते.
आम्हाला नाही गरज.
बघा मग आता काय इकडून तिकडून परत जमा करतो, देतो तुम्हाला. आता काय करणार मग, करतो वीस हजार जमा, उद्या का देतो.
संध्याकाळपर्यंत बघा ना.
नाही नाही उद्या पण वेळ नाही ना साहेब,
नाही
आम्हाला आता दुसऱ्या गावाला जायचंय.
आता आजच्याच करा. कारण आता आमच्याकडे एवढं सर्व, आता तुमचं नाव पण लक्षात राहत नाही आम्हाला. काय आम्ही काय करतो, पैसे घेतो लगेच, दादा खेटरे पैसे आले
हम्म.
हा
आणि लगेच तुमची पाईप.
ऑनलाईन आहे का तुमच्याकडे? आता डिजिटल इंडिया चालू आहे, आहे का तुमच्याकडे?
ऑनलाईन नाही ना?
नाही त्यांच्याकडे.
नाही ऑनलाईन
नाही का?
हम्म.
त्या पै- पै- पैसे घरी आहे का आता?
नाही, घरी आहे नाही, पण मग जमा करून द्या. काय देतो मग आता काय.
मग एक काम करतो आता आमचा हे काय करते ते पाटील आहेत ना, त्यांचं सर्व नाही नाही पाटीलचं शेत नाही का
तुम्ही आता कुठे चालले इथून? हो
हा, तिकडे जाऊन येतो आम्ही.
तिकडे पण सर्व करायचं आहे आम्हाला.
बर.
तुमचं आता तुम्ही घरी इथंच आहे ना तिकडे?
हा घरी या.
संध्याकाळपर्यंत आहो आम्ही इथे.
हा इथं मग जाताना पैसे घेऊन जातो.
बरं चालेल या.
आता हे बघ, आज तुम्ही पैसे दिले ना आणि आम्हाला पैसे पाहिजे नाही, आता सांगतो
हो
हम्म.
आम्हाला एक रुपया नको तुमचा, कारण आम्ही बी शेतकरी आहे आता, आमचं माझ्या वडील पण शेतकरीच आहे, पण आम्ही पैसे खात नाही. हे सगळं बाकी तुम्हाला माहिती आहे आता, बरोबर आहे ना?
हा कळालं मला ते.
हो हो.
त्यामुळं तुमचं उद्या झालं ना दोन तीन दिवसात पैसे येऊन जातील अकाउंटला.
बघा आता मग
वीस वीस जाऊ द्या, तीस ते भेटतील तुम्हाला.
चालेल आता मग चालेल.
य- या मग आम्ही येतो थोड्या वेळानं.
हो या मग साहेब, या या.
पाटील पाटीलचं कोण- यांचं आम्ही आधी प्रिया पायलींची गेली बरोबर का?
मी करतो बरोबर. हो
हो हो.
पैसे पक्के आहे ना?
हो एवढ्या लक्षात राहू द्या, या येताना या पैसे घेऊन.
तो- तुमचं नाव पहिले जाईल.
हा.
बरं चालेल हो साहेब या.
तुम्ही तीस हजार तयार आहे, ब- ब- वीसची तयारी आहे.
बरं या या साहेब.
हो हो यांचं नाव देऊन टाका.
हो या.
हम्म, हो हो.
चल.
आता शाळेत युनिफॉर्म मुळे सर गागताय मला. मला युनिफॉर्म घ्यायलाच लागल. आजच्या आज मी आजच्या आज घरी सांगणार युनिफॉर्म घ्यायला आणि युनिफॉर्म घ्यायला आज सांगायला लागल मला युनिफॉर्म आणायला, नाहीतर सर मला शाळेत नाही बसून देणार.
अरे काय तुझं नाव आहे तुझं?
बोला.
अं, दादा खेटरचं हेच शेत आहे ना?
हा, त्यांचा मुलगा आहे मी.
तू कोण आहे? पप्पाला बोलून जरा, ते साहेब आले म्हणून सांग.
हा.
पैसे येणार आपण बोलणार.
कुठून आणाल पण ते? त्यांचं खूप नुकसान झालेलं आहे.
अरे शेतकरी लोक एवढे असतात ना कष्टाळू, उसने पासने काढतील, व्याजानं काढतील, पण पैसे आणतातच.
मला तर खूप चांगले लोक दिसतात ते.
चांगले असू दे ना, आपल्याला चांगलेच लोक पाहिजे ना, कारण एक तरी चांगलं पाहिजे ना. <laughs> आले का?
आले ते बघ.
साहेब राम राम.
राम राम.
ठीक आहे साहेब.
दे, तुझ्याकडे
झालं का?
तो झाला आता इकडून तिकडून केले जमा.
वीस तर बरं पूर्ण मोजत नाही आम्ही, बरोबर तुमच्या बरोबर.
नाही वीस वीस आहे पूर्ण हे.
वीस कसं कसं केलं मॅनेज?
हो रक्ताचं पाणी करून इकडून तिकडून जमा करून उसने पासने करून काय सांगता साहेब आता
उसने पासने आणले. नाही नाही तुमचं काम होऊन जाईल. ए- एक काम करा, तीस हजारची नुकसान भरपाई भेटली ना, वीस हजार त्या माणसाला देऊन टाकायचे, दहा हजार तुम्हाला होऊन जातील ना, बरोबर ना?
होईल ना नक्की? हा तुम्ही पन्नास टक्के बोलले ते,
हा ना, मग पन्नास हे वीस तर गेले ना, आता पन्नास भेटतील, बरोबर? पन्नास भेटतील.
तुम्ही तीस तीस भेटणार म्हणले ते.
नाही नाही पन्नास हजार भेटणार, पन्नास मध्ये त्या माणसाला वीस देऊन टाका असं म्हणतोय.
हा आता काय करणार?
म्हणजे तुमचं त्याला देऊन
त्यांच्याकडून तुम्ही घेतले ना?
हा बर
टाकायचं वापस काय.
या उसने आणले की व्याजाने आणले?
नाही नाही, ऊसने पासने करून व्याजाने आधी तेच करीत होतो, आता तुम्हाला तेच करून दिले.
अरे बापरे,
काय करणार मग आता?
चला काय आता करावं लागतात. आम- नाही आम्हाला काहीच भेटत नाही आता, काय करणार, लय बेकार आहे आता, काय करणार.
नाही, शेतकऱ्याची हालत नाही खूप खूप खराब आहे साहेब.
नाही पैसे होऊन जातील, टेन्शन नका घेऊ.
नक्की येतील ना?
हा नक्की नक्की येते, काय टेन्शन नका घेऊ, लवकर होऊन जाईल.
लवकर होईल.
होईल ना?
हो हो, येऊ का मग?
या मग साहेब. हो या मग या.
हा चला,
काय झालं?
पैसे आण ना, पैसे आण ना.
हम्म.
वीस नको कोणी पाहिलं तर, आणि आपले कुठे कष्टाचे आहे.
मोजून तर घे. हा.
मोजून बघायला काय, पंधरा तर पंधरा.
ऐक ना, मी काय म्हणते,
हा बरं, मी काय म्हणतो, तुला काय पार्टी करायची मस्त.
तू माझं ऐक ना आधी.
अरे पाय काय ड्रेस घ्यायचा का तुला?
नाही, मला ना आज खूप कसं तरी वाटतंय, मला चांगलं नाही वाटत आहे.
ते तब्येत बरी?
त्यांच्याकडून आपण पैसे नव्हते घ्यायला पाहिजे. त्यांनी किती कष्ट करून आणले होते ते पैसे.
हम्म बापरे.
आपण एक काम करू, आपण त्यांना देऊन टाकू त्यांचे पैसे.
पण म्हणजे तू त्याच्याकडून आहे का?
म्हणजे
त्या शेतकऱ्याकडून आहे का तू?
तुला समजतंय का मी काय बोलले?
पण तुला
की ना आपण आता हे काम सोडून देऊ, आता बस झालं, मला नकोच वाटतंय आता.
पण एवढा साक्षात्कार साक्षात्कार झाला कसा तुला प्रिया?
आपण कष्टाचे काम करू.
कस काय साक्षात्कार झाला?
खरं सांगू का तुला, ते जेव्हा बोलत होते ना तेव्हा त्यांच्यामध्ये मला ना माझे बाबाच दिसले.
हम्म हम्म
कारण की मी पण शेतकऱ्याचीच मुलगी आहे आणि काय काय सहन करावं लागतं, काय काय फेस करावं लागतं मला सगळं माहिती. आणि त्यांच्या बोलण्यावरनं तसंच मला आठवण आली आणि मला खूप असं भरून आलं. म्हणून माझी इच्छा नाही आता असं काही काम करायची.
पण आता नाही, पण सगळे आज प्रत्येक माणूस तुला कोणी बाबा दिसेल, कोणी आई दिसेल, मग आपण धंदे सोडून द्यायचे का आपले सगळे?
पण चुकीचं काम करून काहीच उपयोग नाही ना. त्यांचे हाय घेऊन आपण काय मोठं होणार आहे का, सांग बरं तू.
अरे पण क-
आपण काहीतरी कष्टाचे काम करू ना. तू शिकलाय, मी शिकली, आपण काहीतरी करू. काय वाटतं तुला? आपण, तू माझं ऐक, आपण त्यांना त्यांचे पैसे देऊन टाकू, त्यांची माफी मागून घेऊ.
ए मला मी नाही देणार पैसे तुला. एवढं काय, एक काम कर, जाऊ, एवढं काही नाही, जाऊ दे. काय मग आपण त्यांना कोणीतरी फसवणार आहे, तू नाही फसवतो कोणी दुसरे.
अरे ऐक, दोन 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 वर्ष झाले आपल्याला, आपण हेच करतोय. खूप चुकीचं आहे हे, मला नाही पटत आहे.
पण दोन वर्षात पकडलेच गेलो नाही ना आपण अजून.
एक काम करू, आपण पोलिसांनाच बोलवून घेऊ.
ए, मूर्ख झाली का?
अरे तुला समजतंय का, मला आहे ना असं पुढे नाही जायचंय. आपलं आयुष्य आपण नव्याने सुरू करू ना.
अरे पण ते माणसाने पैसे आणले ना कुठून तरी आणले ना.
पण मग त्याने कुठून आणले? तुला तुला माहिती का, आपण जेव्हा जात होतो तेव्हा त्याचा मुलगा काय बोलला, तू ऐकलं का?
काय नाही ऐकलं.
मी ऐकलं ना. पण ते बोलत तो मुलगा बोलत होता, त्याला शाळेमध्ये त्याला युनिफॉर्म नव्हता, तर त्याच्या वडिलांनी त्याच्या मुलाला युनिफॉर्म न देता आपल्याला पैसे दिले.
काय मग?
त्यांनी त्यांच्या घरात खर्च नाही केले, आपल्याला दिले.
असं का? अरे बापरे, मी मी नाही ऐकलं बरं का. पण आज अरे जाऊ दे ना आपले, तू एवढं कसं काय विचार करत, पण तू एवढं काय विचार करायला लागली?
पण मग किती वाईट आहे, आपण असं नाही वागलं पाहिजे.
आजच काय झालं साक्षात्कार, मला हे सांग ना तू.
मी सांगितलं ना तुला, मला माझ्या बाबांचीच आठवण आली.
नाही मला नाही द्यायचे पैसे वापस, आणि मला धंदा सोडायचा नाही आपला.
नाही, फोन आण तू,
नाही आप- मला धंदा नाही सोडायचा, आपला धंदा नाही.
तू फोन आण.
ते मला नाही धंदा, कोणाला काय करणार आहे पण तू? नाही
मला असं मला ना असं आयुष्य सुरू नाही करायचंय. आपण दोघांनी, आपल्या दोघांना जर सोबत राहायचं असेल ना तर मला हे नकोय, हे काम नकोय आणि मला कोणाची हाय पण नकोय. आपण चांगलं कष्टाने काम करू, दोन पैसे कमी कमवू, पण मग आपण एकदम आनंदात राहू, खुश राहू.
काही लागत नाही.
कोणाची हाय नकोय मला.
काय करते, कोणाला फोन लावते?
थांब तू. हॅलो हॅलो पोलीस स्टेशन, इथे ना दोन भामटे दिसताय आम्हाला, इथे शेतकऱ्यांना लुटतायत ते. एकाचं नाव आहे, एक प्रिया आहे आणि एक आहे ना विशाल नावाचा आहे. अशी टोळी आलेली आहे आणि ते शेतकऱ्यांना लुटतायत. हो, लवकर या तुम्ही वासाळी गावामध्ये. हा.
ए मूर्ख झाली का तू? पागल झाली का डोकं? तू पण चालू, तू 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 सरेंडर, तू सरेंडर, तू तू सरेंडर, मी नाही लावलं.
पळून नाही, आपल्याला सरेंडरच व्हावं लागेल. आपण आपण पश्चाताप करू. तू ऐक माझा, आपण पश्चाताप करून घेऊ.
नाही नाही मी मी नाही.
आपल्याला ना काय होणार आहे, एक दोन वर्षाची फक्त काहीतरी होईल आपल्याला शिक्षा. आपण चुकीचे काम केलेले आहे ना, आपल्याला पश्चाताप तर करायलाच पाहिजे ना.
मारतील पोलीस, मारतील सगळे गुन्हे कबूल करायला लागतील मागचे पण.
काही नाही होत, काही करू देत ना, मग करू आपण, सगळं करू. तुला जर माझ्यासोबत राहायचं असेल ना तर मग तू सांग, नाही तर मग बोल.
मग दोन वर्ष नाही, मला तुझ्यासोबत राहायचं
आपण आधी सगळ्यात आधी त्या शेतकऱ्याचे पैसे रिटर्न करून देऊ त्यांचे त्यांचे.
नाही, मला तुझ्यासोबत राहायचंय एवढं मात्र पक्क आहे.
ठीक आहे, मग तू माझं ऐक आणि आपण त्यांना त्यांचे त्यांचे पैसे देऊन टाकू. त्यांना पैशांची जास्त गरज आहे. आपण तर कसे पण पैसे कमवून घेऊ, आपण कष्ट करू, तू काम कर, मी काम करते.
आणि जेलमध्ये जेलमध्ये गेल्यावर काय करू आता?
नाही, आपण आपण पश्चाताप करू. शेत आता येतीलच, त्या शेतकऱ्याचे पैसे देऊ आपण. चल आधी चल, आपण शेतकऱ्याचे पैसे देऊन टाकू.
नको
चल.
यार, मला द्यावं नाही वाटत ते.
नाही नाही, आपण परत कमवून घेऊ, त्यांना जास्त गरज आहे. चल.
एक
साहेब राम राम. या
राम राम.
चल.
लगेच आले पैसे घेऊन.
नाही का?
नाही नाही, काय झालं माहिती का, इथे गावामध्ये ना आमचे सिनियर आलेले आहेत, तर ते चेकिंग करतील ना, मग आमच्याकडे इलिगल पैसे भेटतील.
हा हा का?
म्हणून मग एक काम करा, आता पुरतं राहू द्या तुमच्याकडे, आम्ही उद्या येतो.
हा बर.
ठीक आहे?
हा चालेल.
हं, द्या. अहो द्या ना.
हो, देऊ का मग? द्यायचे का?
हो, मग द्यायचे ना. हं, ठीक आहे, आम्ही उद्या येतो. हा.
चालेल चालेल. चहा पाणी झाला साहेब.
नाही नाही,
नाही नको ना,
हा
ठीक आहे, ठीक आहे.
येतो उद्या.
आम्ही आता घाईत आहे ना.
बरं या मग, या या मग उद्या.
हो.
हे, इनामदार दिसते, चांगले होते. ते एखाद्या जास्त जर घेऊन गेल्यात परत आणून दिले.